पिंपरी चिंचवड शहरात पिंपरी चिंचवड कलाकार संघाच्या वतीने आचार्य अत्रे सभागृह, संत तुकाराम नगर येथे जेजुरीच्या खंडेरायाच्या जुन्या गाण्यांच्या आठवणीने या कार्यक्रमाला अगदी नवीन रूप प्राप्त झाले.
खंडेरायाच्या लग्नाला बाणू नवरी नटली, नवरी नटली, चालवाय सुपारी फुटली, बाणू नवरी नटली, चालवाय सुपारी फुटली.
नवरी नटली, चालवाय सुपारी फुटली. नवरी नटली, चालवाय सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला हो आलवाराडी कोण कोण हे?
आले वऱ्हाडी कोण कोण, आले वऱ्हाडी कोण कोण.
संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान हे.
आले शंकर भगवान, आले शंकर भगवान.
या जेजुरी गडावर युती दीपक पेटली, या जेजुरी गडावर युती दीपक पेटली. नवरी नटली, चालवाय सुपारी फुटली, पण नवरी नटली, चालवाय सुपारी फुटली.
नवरी नटली, चालवाय सुपारी फुटली. नवरी नटली, चालवाय सुपारी फुटली.
संती घेऊन मुरलीला वाघा चाललाय जेजुरीला.
संती घेऊन मुरलीला वाघा चाललाय जेजुरीला.
वाघा चाललाय जेजुरीला, वाघा चाललाय जेजुरीला, वाघा चाललाय जेजुरीला. संती
घेऊन मुरलीला वाघा चाललाय जेजुरीला. संती घेऊन मुरलीला वाघा चाललाय जेजुरीला.
नवलाखाच्या पायऱ्यावरी गड जेजुरी पुण्याची नगरी, नवलाखाच्या पायऱ्यावरी गड जेजुरी पुण्याची नगरी. त्या बसलाय घोड्यावरी न भोग्या भक्ताचं रक्षण करी. त्या बसलाय घोड्यावरी न भोग्या भक्ताचं रक्षण करी. जय जय मल्हार उधळून भंडार, जय जय मल्हार उधळून भंडार, चाललाय जेजुरीला. संती
घेऊन मुरलीला वाघा चाललाय जेजुरीला. संती घेऊन मुरलीला वाघा चाललाय जेजुरीला.
खंडोबरायाचं, खंडोबरायाचं याड बाई लागलं मुरलीला, लागलं मुरलीला, याड बाई लागलं वाघ्याला.
लागलं मुरलीला, येडाबाई लागलं वाघ्याला. लागलं मुरलीला, येडाबाई लागलं वाघ्याला.
जेजुरीचा खंडेराया हो राजा, येतो भक्ताला ताराया ताराया.
येतो भक्ताला ताराया ताराया, येतो भक्ताला ताराया ताराया.
तीर्थमध्ये आया या या लागी लागी गुण गाया गुण गाया.
लागे देवाचं गुण गाया गुण गाया, लागे देवाचं गुण गाया गुण गाया.
हे पावती नवसाला खंडोबा पावती नवसाला, पावती नवसाला खंडोबा पावती नवसाला, खंडोबा येतो या वाही लागल बोर्डीला, लागल बोर्डीला या वाही लागल वाघाला.
लागलं बोर्डीला येडबाई लागलं वाघ्याला, लागलं बोर्डीला येडबाई लागलं वाघ्याला.
भंडार उधळीला उधळीला जेजुरात, भंडार उधळीला उधळीला जेजुरात,
भंडार उघडीला उघडीला जेजुरात, भंडार उघडीला उघडीला जेजुरात,
भंडार उधळीला उधळीला जेजुरात, भंडार उधळीला उधळीला जेजुरात.
भंडार उघडीला उघडीला जेजुरात, भंडार उघडीला उघडीला जेजुरात.
खंडोबारायाच्या नावानं
खंडोबारायाच्या नावानं हितच भक्ती भावानं,
हिताच भक्ती भावानं, खंडोबारायाच्या नावानं हिताच भक्ती भावानं, भंडार उधळीला उधळीला जेजुरात, भंडार उधळीला उधळीला जेजुरात,
भंडार उघडीला उघडीला जेजुरात, भंडार उघडीला उघडीला जेजुरात, भंडार उघडीला उघडीला जेजुरात, भंडार उघडीला उघडीला जेजुरात, भंडार उघडीला उघडीला जेजुरात, भंडार उघडीला उघडीला जेजुरात.
येळकोट येळकोट! या खंडेरायाच्या चरणी आम्ही कलाकारांनी साकडं घातलेलं आहे की बा खंडेराया या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेल्या सर्व रसिकांना, सर्व पाहुण्यांना, सर्व कलाकारांना खऱ्या अर्थानं उदंड आयुष्य लाभू दे. कला क्षेत्रातील अनेक दिग्गज मंडळी उपस्थित आहेत. आदरणीय पत्रकार बाबाजी कोरडे यांचे आगमन झालेले, यांचं मनापासून स्वागत आहे. कला क्षेत्रातला हँडसम निवेदक आणि प्रसिद्ध गेम्स बॉन्ड म्हणून सगळ्या महाराष्ट्राला परिचित असणारे नाव आदरणीय संदीपजी पाटील यांचं सुद्धा इथे शुभागमन झालेले, त्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आणि यानंतर मात्र ज्या मातीमध्ये आपण राहतो, ज्या मातीला पूजतो, ज्या मातीमध्ये श्वास घेतो, त्याच मराठवाड्या मातीला या महाराष्ट्र गीतातून अभिवादन करूया. एकदा आवाज होऊ द्या, छत्रपती शिवाजी महाराज की. अच्छा, तुमची वायर निघाली.